नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत चकली कशी बनवायची. ना गव्हाचे पीठ, ना पोहे, ना तांदळाचे पीठ, ना भाजणी, ना कोणतेही तेलाचे मोहन, पण तरीसुद्धा इतकी काटेरी आणि खुसखुशीत चकली बनवली कशी? आतून अगदी नळीसारखी पोकळ आणि वरून एकदम खुसखुशीत ही चकली. चकली करण्याची शंभर टक्के नवीन आणि एकदम वेगळीच पद्धत. तर ही चकली बनवली कशी यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण एका प्लेटमध्ये चकलीसाठी मसाले काढून घेणार आहोत. सुरुवातीला इथे मी एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर एक अर्धा चमचा इथे आपल्याला धणे पावडर घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा थोडासा हा ओवा आपण घेतलेला आहे. हा ओवा आपल्याला थोडासा बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून चकली खाताना ओव्याचा फ्लेवर हा छान लागेल. आणि सर्वात शेवटी इथे आपण एक दीड चमचा मीठ घेतलेला आहे. मीठ इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यानंतर इथे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. जी वाटी आपण आमटीसाठी वापरतो ती वाटी इथे मी वापरलेली आहे. आता हे एक वाटी पाणी आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम झाल्यानंतर आपण जे प्लेटमध्ये मसाले काढून घेतलेले आहेत ते सर्व मसाले आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचे आहेत.
आता इथे आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि या पाण्याला एक छान अशी उकळी येऊन देणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर पाहू शकता तुम्ही इथे पाण्याला एक छान अशी उकळी आलेली आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला एक दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्याच चमच्याने दोन चमचे साजूक तूप इथे आपण यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला कमी करायचा आहे. आता आपण इथे चकली ही ज्वारीच्या पिठाची करणार आहोत. यासाठी दोन वाटी ज्वारीचे पीठ मी या पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आता पीठ पाण्यामध्ये टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण पाणी घेतले त्याच वाटीने दोन वाटी ज्वारीचे पीठ इथे आपण वापरलेलं आहे आणि गॅसचा फ्लेम आता आपण इथे बंद करून घेतलेला आहे. चमच्याने इथे आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक दहा मिनिटांसाठी हे असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर याला छान अशी वाफ बसलेली असेल. आता हे संपूर्ण मिश्रण इथे आपण एका पसरट ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला इथे आपण हे पीठ या पद्धतीने थोडंसं चोळून घेणार आहोत आणि आपल्याला हे पीठ यानंतर छान असं मळून घ्यायचं आहे. रेसिपी तुम्ही इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या अजून छान छान आणि वेगळ्या रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. आता यानंतर इथे आपल्याला गरजेनुसार गरम पाण्याचा वापर करायचा आहे आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पीठ मळताना इथे आपल्याला खूप पातळ असे मळून घ्यायचे नाही. पीठ जेवढे घट्ट मळता येईल तेवढे घट्ट मळून घ्यायचे, जेणेकरून चकलीला काटे खूप छान असे येतील. आता सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे इथे आपण ही ज्वारीच्या पिठाची चकली तयार करत आहोत. शक्यतो चकली करताना इथे आपल्याला ज्वारीचे पीठ हे नवीन वापरायचे, जुने पीठ इथे वापरायचे नाही, कारण ज्वारीचे पीठ हे थोडंसं जुनं झाल्यानंतर त्या पिठाला वसवशीतपणा जास्त येतो, त्यामुळे चकली करताना तुटू शकते.
यासाठी इथे आपल्याला ज्वारीच्या पिठाची चकली करताना शक्यतो पीठ हे आपल्याला नवीन वापरायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता, इथे आपण घट्ट असा गोळा इथे तयार करून घेतलेला आहे. यानंतर इथे आपण लगेचच चकली तयार करायला घेणार आहोत. आता यामधील एक गोळा इथे मी काढून घेते. आता हा गोळा आपल्याला पुन्हा एकदा थोडासा मळून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर इथे आपल्याला आता करायचा नाही. फक्त एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मळून घ्यायचं आहे. इथे मी एका साईडला चकलीच्या साच्याला आतून तेल लावून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हा पिठाचा गोळा या साच्यामध्ये बसेल इतपत हा गोळा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथे आपण एका बटर पेपरवरती चकली पाडून घेणार आहोत. तर तुम्हाला पाहूनच कळत असेल की चकलीला काटे किती मस्त आणि छान असे आलेले आहेत. शिवाय चकली टाकताना इथे चकलीचे तुकडे देखील पडत नाहीत. तर इथे आपण ही चकली तयार करून घेतलेली आहे आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व चकल्या तयार करून घेणार आहोत. यानंतर इथे मी एका साईडला कढईमध्ये तेल छान गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यानंतर चकलीचा एक छोटा तुकडा इथे आपल्याला या तेलामध्ये टाकायचा आहे. जर तो तुकडा पटकन तेलामध्ये वरती येत असेल तर इथं हे तेल छान असं गरम झालेलं आहे. आता गॅसचा फ्लेम इथे आपल्याला फुल ठेवायचा आहे आणि या चकल्या या तेलामध्ये सोडायच्या आहेत. इथे मी सुरुवातीला या दोन चकल्या या तेलामध्ये सोडून घेते. आता चकल्या तेलामध्ये सोडल्यानंतर एक दोन मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे आणि जोपर्यंत चकलीवरचे बुडबुडे कमी येत नाहीत तोपर्यंत इथे आपल्याला ही चकली पलटी करून घ्यायची नाही. आता थोडेसे बुडबुडे कमी आल्यानंतर इथे आपण ही चकली पलटी करून घेतलेली आहे आणि मंद आचेवरती छान अशी तळून घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही याचा कलर देखील किती मस्त असा आलेला आहे. आणि याच पद्धतीने इथे आपण बाकीच्या सुद्धा सर्व चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा ही चकली नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. Thank you.